नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मला क्रिकेटच्या दोन मुद्द्यांवरती आज तुमच्याशी संवाद साधायचा आहे. पहिला मुद्दा असा की गेल्या तीन ते चार वर्षामध्ये मी असंख्य भारतातले कसोटी सामने हे दोन ते तीन दिवसामध्ये संपताना पाहिले. अफगाणिस्तानचा सामना दोन दिवसात संपला, बांगलादेशचा पहिला पिंक बॉल टेस्ट सामना सव्वा दोन दिवसात सामना संपला आणि आत्ता श्रीलंकेची अवस्थासुद्धा तशीच आहे. पहिला सामना हा मोहालीचा तीन दिवसात संपलेला आहे आणि दुसरा सामनासुद्धा तीन दिवसात संपेल कदाचित त्याच्या अगोदरच, अशी शंका सगळेजण व्यक्त करतायत आणि ती रास्त आहे. याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे भारतामध्ये येऊन भारताला हरवणं हे भल्या भल्या संघांना शक्य होत नाही आहे. जसं ऑस्ट्रेलियामध्ये आपल्याला फास्ट बॉलिंगच्या विकेटवर खेळायला लागतं, इंग्लंडमध्ये स्विंग बॉलिंगच्या विकेटवरती खेळायला लागतं आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये बाउन्स आणि स्विंगच्या बॉलिंगला खेळायला लागतं, तसंच या पिचमध्ये, भारतातल्या पिचमध्ये टर्निंग ट्रॅकवरती पाहुण्या संघांना खेळणं हे झेपत नाही आहे. याच्यामध्ये कौशल्यही कमी पडतं आहे आणि त्याबरोबर जिगरही कमी पडते. त्याचं कारण सामना मनातनंच अगोदर ते हरल्यासारखे वाटतात. स्पिन ट्रॅकवरती अश्विन, जडेजा, अक्षर पटेल यासारख्या दादा बॉलर्सना खेळणं हे मनातनंच त्यांना पहिलं शक्य होत नाही आणि मग कौशल्याचा भाग येतोय. हा झाला एक मुद्दा आणि त्याच्यामुळे असं झालं आहे की बरेचसे कसोटी सामने हे दोन ते तीन दिवसात संपल्याने प्रचंड मोठं नुकसान हे जाहिरातदारांचं सुद्धा होतं आहे, कारण अखेर सगळ्यांनी राईट जे घेतलेले असतात ते पाच दिवसाची कसोटी असं समजून घेतलेले असतात. कधी ना कधीतरी हा धक्का जे राईट होल्डर आहेत ते बी सी सी आयला नक्की लावणार आहेत आणि त्यामुळे जागतिक क्रिकेटची पातळी कमी झाली आहे का, खास करून बॅट्समनशिपची, आर्ट ऑफ बॅट्समनशिप ही लोप पावत चालली आहे की काय, अशी शंका सगळ्यांना वाटू लागली आहे. जी शंका गेल्या आम आमच्या पॉडकास्टमध्ये Harsha Bhogle नी सुद्धा बोलून दाखवलेली होती. हा झाला हे अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये कॉन्ट्रवर्सी झाली. सुनील गावस्करांनी शेन वॉर्नला लिजंड किंवा ग्रेट, ऑल टाईम ग्रेट म्हणायला नकार दिला. त्यांनी मुद्दा मांडला की तो ऑल टाईम ग्रेट वगैरे अजिबात नाही आहे, कारण भारतामध्ये त्याला यश मिळालेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये कुठलाच खेळाडू जगातला असा नाही आहे की ज्याला जाऊन सगळ्या देशांमध्ये यश मिळालं आहे. सगळ्या टेस्ट प्लेईंग नेशनमध्ये सेंचुरी केलेले खूप कमी बॅट्समन आहेत. सगळ्या कंट्रीजमध्ये जाऊन भरपूर विकेट काढणारे, पाच किंवा दहा विकेट काढणारे खूप कमी बॉलर आहेत. हे मान्य करतो मी की कम्पॅरेटिव्हली भारतीय बॅट्समननी शेन वॉर्नला खेळताना वेगळं कसब दाखवलेलं होतं. ज्या शंका शेन वॉर्न बाकी बॅट्समनच्या मनात निर्माण करायच्या तशाच शंका भारतीय बॅट्समन शेन वॉर्नच्या मनात निर्माण करायचे. ही गोष्ट नाकारून चालणार नाही. पण म्हणून शेन वॉर्न ग्रेट होत नाही का?
अजिबातच असं नाही आहे. सुनील गावस्करांचं ते वक्तव्य कोणालाच पटलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे ट्विटर म्हणा, सोशल मीडिया म्हणा, याच्यावरनं त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली गेली आणि ती अत्यंत रास्त होती. ती जेव्हा झोड प्रचंड वाढली तेव्हा सुनील गावस्करांनी दुसरा दुसरी क्लिप केली आणि त्याच्यामध्ये आपल्या बोलण्याचं टायमिंग चुकीचं होतं असं त्यांनी निदान कबूल करायचा एक प्रयत्न तरी केला, जो प्रयत्न माझ्या मते पुरेसा नव्हता. त्यावेळेला काही प्रतितयश पत्रकारांनी अजून एक मुद्दा मांडलेला होता जो मला सॉलिड खटकला. त्या लेखामध्ये मी नाव अशा करता घेत नाही कारण तो लेख प वर्तमानपत्रामध्ये छापून नाही आलेला, तो लेख आला तो व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती आला आहे, म्हणून मी त्या लेखकाचं नाव घेत नाही, जे लेखक माझ्या अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांनी वॉनवरती अप्रतिम लेख लिहिलेला होता, अप्रतिम. परंतु तो लेख लिहिताना पहिल्या दहा ओळीमध्ये त्यांनी जगामध्ये जे महान लेग स्पिनर होऊन गेले असं म्हणून त्याच्यामध्ये विविध लेग स्पिनर्सची नावं घेतली, ते पण रास्त होतं. आणि त्याच्यामध्ये एक वाक्य त्यांनी टाकलं की भारताचा सर्वात महान लेग स्पिनर कोण असं म्हणून अजूनही सुभाष गुप्तेंचं नाव घेतलं जातं. मला ही गोष्ट जाम खटकली. त्याचं कारण असं आहे, सुभाष गुप्तेंचा काळ जो होता तो प्रचंड पूर्वीचा काळ आहे. मान्य आहे, सुभाष गुप्ते हे दादा बॉलर असणारच. दुर्दैवाने मला त्यांना बॉलिंग टाकताना किंवा त्यांचा व्हिडिओ हा बघायला मिळालेला नाही आहे. पण सोबरसारखा माणूस जेव्हा म्हणतो की Subhash Gupte was a very tricky bowler to handle with, तेव्हा मानायलाच पाहिजे की सुभाष गुप्ते हे चांगले बॉलर असणार. एकशे एकोणपन्नासच्या आसपास त्यांनी टेस्ट विकेट काढल्या आहेत आणि तो सुद्धा आकडा हा कमी मानता येणार नाही. मान्य करतो मी, अगदी मान्य करतो. पण जर एकशे एकोणपन्नास विकेट काढणारे सुभाष गुप्ते हे तुम्ही भारताचे all time great leg spinner मानता, अनिल कुंबळेचं काय हो मग? काय अनिल कुंबळेंनी सहाशे पंधराच्या वर आसपास विकेट काढून दाखवलेले आहेत, त्याला तुम्ही मानवंदना देत नाही, त्याचं तुमच्या लेखामध्ये नावसुद्धा कुठेही नाही. तुम्ही म्हणाल अनिल कुंबळे बॉल वळवायचा नाही. मला प्रश्न विचारायचा आहे, Batting करताना छान दिसणं महत्त्वाचं का रन्स काढणं महत्त्वाचं? रन्स काढणंच महत्त्वाचं. तसं बॉलरनी विकेट काढणं महत्त्वाचं. मग तुम्ही अशी टाका, अशी टाका, नाहीतर अशी टाका, नाहीतर अशी टाका, काहीही फरक पडत नाही. कुठल्याही कॅप्टनला तुम्ही विचारून बघा, तो बॉलरला म्हणेल मला विकेट काढून दे, बॅट्समनला आऊट करून दाखव. ती गरज संघाची सर्वात मोठी आहे. आणि ह्या गोष्टींच्या बाबतीत जे जुने जाणते लोक आहेत, जेव्हा तो लेखक म्हणतो की सुभाष गुप्तेंना अजूनही भारताचा सर्वोत्तम लेग स्पिनर मानलं जातं, कोण म्हणतं असं? किती टक्के लोक म्हणतात अशी? सुभाष गुप्ते, आज माझं वय अठ्ठावन्न आहे आणि मी जर का सुभाष गुप्तेंना बघितलेलं नाही आहे तर सुभाष गुप गुप्तेंना ऑल टाईम ग्रेट म्हणणारी लोकं किती जिवंत असतील आणि त्यांना तुम्ही धरता आणि त्याचा दाखला देता, मला ही गोष्ट अजिबात पसंत नाही. माजी खेळाडूंच्या बाबतीत ऑल टाईम ग्रेट म्हणलं प्रसन्ना, त्यांच्या हातातनं बॉल निघाला की फर्र आवाज यायचा. मान्य आहे, प्रसन्ना, चंद्रशेखर, व्यंकटराघवन, बेदी हे महान गोलंदाजच होते, पण त्यांच्या सगळ्या आकडेवारीमध्ये त्याचं प्रतिबिंब दिसत नाही, हे आता बोलायची वेळ झालेली आहे. ऑल टाईम ग्रेट म्हणून कित्येक खेळाडूंची, मी आता त्यांची नावं घेणार नाहीत, महान फिल्डर म्हणून एका फिल्डरचं नाव घेतलं जातं ज्याचे कॅचेस हे चांगलेच आहेत, पण अहो राहुल द्रविडनी विश्वविक्रम केला आहे, तुम्ही त्याचं नाव घेत नाही, असं कसं करून चालेल? त्यामुळे माजी खेळाडू जे आहेत, जे जुने जाणते पत्रकार आहेत, त्यांना मला हात जोडून नम्र विनंती करायची वाटते. जे माजी खेळाडू आहेत, सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड त्या काळातले आणि आत्ताचे सुद्धा, ते ज्येष्ठ खेळाडूंना मान देतात, त्यांना नमस्कार करून त्यांना हे करतात. ज्येष्ठ खेळाडूंनी त्यांच्या पाठीवरनं हात फिरवणं अपेक्षित आहे, पाठीत धपाटा घालणं अपेक्षित नाही आहे. A leg spinner who cannot turn the ball अशी तुम्ही अनिल कुंबळेची निर्भत्सना जर का करत असला तर त्या माजी खेळाडूला माझ्या मते मान देण्याची गरज मला तरी वाटत नाही. तरीही हे जे वाचाळ माजी खेळाडू आहेत त्या माजी खेळाडूंना तेंडुलकर द्रविडच्या जमान्यापर्यंतची लोकं तरीही मान देतील, कारण त्यांच्यामध्ये ती संस्कृती आहे. नवीन जमान्यातले लोकं स्वतःच्या आईवडिलांना मान देताना काकू करतात, तर हे माझ्या खेळाडूंना कुठनं मान देणार? त्यामुळे पुराणातली वांगी पुराणात ठेवा एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. जमाना गेला. खूप महान खेळाडूंची तुम्ही नावं घेता, Ramakant Desai greatest fast bowler of Bharat, सगळं मान्य आहे. कपिल देवांना मा मला अगदी शतशः त्यांना प्रणाम आहे, कारण महान बॉलर भारतासारख्या विकेट्सवरती भारतासारख्या वातावरणात खेळून चारशे चौतीस विकेट काढणं सोपी गोष्ट नाहीच आहे. त्या माणसानी अष्टपैलुत्वाचं एक वेगळं रूप आपल्याला दाखवलं, त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप जिंकून दाखवला कप्तान म्हणून. या सगळ्या गोष्टी माझ्या स्मरणात, माझ्या हृदयात आहेत. पण त्यांना क्रॉस करून गेलेल्या अश्विनला तुम्ही मानवंदना पण देत नाही. कपिल देव ग्रेट का अश्विन ग्रेट हा मुद्दाच नाही आहे. सचिन तेंडुलकर म्हणतो, जसा काळ बदलत गेला, तंत्र बदलत गेलं, आणि सर्वात सचिन तेंडुलकरच्या मध मध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्रिकेटचे नियम बदलले गेले आणि त्यामुळे क्रिकेटमध्ये फरक पडलेला आहे. त्यामुळे कुठल्याही जनरेशनचं कंपॅरिझन प्लीज करू नका आणि ह्या वल्गना करणं बंद करा की भारताचे ऑल टाईम ग्रेट म्हणजे बेदी, चंद्रा, प्रसन्ना, व्यंकटराघवन, भारताचा महान लेग स्पिनर कोण तर सुभाष गुप्ते. या वल्गना करणं बंद करा. त्याचं कारण त्या आकडेवारीला ते त्याचा योग्य पुरावा हा मिळत नाही. आधुनिक जे खेळाडू आहेत त्यांना जास्त क्रिकेट खेळायला मिळालं, जुने खेळाडू आहेत त्यांना थोडं कमी क्रिकेट खेळायला मिळालं, हे आम्ही मान्य करतो. म्हणूनच जुन्या खेळाडूंना आम्ही वंदन करतो, आम्ही त्यांचा मान राखतो. त्यांनी तो मान राखून घेणं हे आता गरजेचं झालेलं आहे. जर तुम्ही तो राखून घेतला नाही, तर जुने जाणते खेळाडूसुद्धा तुम्हाला तो मान देणार नाहीत आणि नवीन खेळाडू तर विटी दांडूसारखं तुम्हाला लांब कोलतील. ही गोष्ट सांगायची आता वेळ आली आहे. तुम्ही म्हणाल की Sunandan Lele हे नेहमी त्या मानाने मवाळ पत्रकारिता करतात, मग आज का ते? मला सांगायचं एवढंच, अहो माझंच वय जर का अठ्ठावन्न झालं तर सत्तर बहात्तर वर्षाचे जी माणसं आहेत, पंच्याहत्तर वर्षाचे जे जुने जाणते खेळाडू आहेत, त्यांना हे कळत का नाही की आता जमाना बदलला आहे. जी मुलांना तुम्ही लहान पाहिलं तीसुद्धा मोठी झाली आहेत आणि जे आधुनिक खेळाडूंनी आकडे करून दाखवलेले आहेत, जे काही फिटनेसचं तंत्र दाखवलं आहे, जुन्या जाणत्या खेळाडूंबद्दल बेदी चंद्रा प्रसन्नांच्या फिटनेसबद्दल कुणी बोलतं? अजिबात कुणी बोलत नाही. त्यामुळे ह्यांनी इथं धावा केल्या नाहीत, त्यांनी तिथं विकेट काढल्या नाहीत, अशा गोष्टी करून शेन वॉर्नसारख्या माणसाला तुम्ही महान म्हणत नाहीत, ही गोष्ट मला पटत नाही. अश्विनला अजूनही आपण ऑल टाईम ग्रेट म्हणत नाही, ही गोष्ट मला पटत नाही. आणि त्याचबरोबर अनिल कुंबळे हा भारताचा सर्वात महान बॉलर आहे असं म्हणताना तुमची जीभ चाचरते का, हा प्रश्न मला आज तुम्हाला विचारायचा आहे. तुमची मतं काय आहेत जरूर नोंदवा, कारण हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. जुन्या जाणत्या लोकांनी कळवा, माझ्या वयाच्या लोकांनी कळवा आणि तरुण मुलांनी कळवा, कारण या मुद्द्यावरती चर्चा आता व्हायलाच पाहिजे.